रुमाल.
शाक्यमुनी सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वभूषण बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवांच्या विश्ववंदनीय आदर्श कार्यांना प्रथम अभिवादन करून विज्ञाननिष्ठ अशा बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार या देशामध्ये करणारी बौद्धांची एकमेव मातृधम्म शिखर संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक बाबासाहेबांच्या सुनबाई महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या पंचेचाळीस वर्षाच्या अखंड धम्मसेवेला पंचांगवंदन.
फोटो खराब आला ना.
या संस्थेचे राष्ट्रीय trustee chairman doctor Harish Ravalia, या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्यासुद्धा धम्मकायाला या ठिकाणी पंचांगवंदन करतो. आज जळगाव तालुका भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत शिरसोली या धम्मनगरीमध्ये महिला ग्रामशाखेचं गठीत करण्यासाठी आणि त्याच औचित्यावर आज जागतिक महिला दिन आहे. या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी प्रामुख्यानं तालुका अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे की आदरणीय धम्मलताताई तायडे आणि प्रियंकाताई आहिरे यांचा विशेष सत्कार आपण या महिला दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी केलेला आहे. तर तो करण्याचा हा सोहळा आहे, कारण आज जागतिक महिला दिन आहे. जगाच्या पाठीवर महिलांचा गुणगौरव या ज्या दिवशी विशेष स्वरूपाने केला जातो त्या दिवसाला जागतिक महिला दिन म्हटलं जातं. युरोप खंडामध्ये आठ मार्च एकोणीसशे दहाला पहिला जागतिक महिला दिन साजरा केला गेला. युरोपामधल्या एका कापडाच्या गिरणीमध्ये लारा जेटकिन नावाच्या एका महिलेनं आपल्या मालकाविरुद्ध बंड पुकारला आणि आपल्या सह ज्या कामगार होत्या त्यांना संघटित केलं आणि तिने एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं आणि ते आंदोलन तिने यशस्वी केलं. दोन एकोणीसशे आठला चालू झालेलं आंदोलन एकोणीसशे दहाला ते सक्सेस झालं आणि लारा जेटकिनने आठ मार्चला त्याला यशस्वीता जेव्हा प्राप्त झाली तो दिवस त्यांनी महिलांचा विजय दिवस म्हणून साजरा केला आणि जगामध्ये हा महिला दिन साजरा केला जातो. कारण महिला पहिल्यांदा बोलायला लागल्या, महिलांनी पहिल्यांदा प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधातला पहिला हुंकार त्या औद्योगिक क्रांती झालेल्या देशांमध्ये पहिल्यांदा केला. ही खूप मोठी क्रांती लोकांना वाटली आणि या क्रांतीचं स्वागत जगानेही केलं.
परंतु या देशाचा प्राचीन इतिहास जर आम्ही पाहिला तर तथागत भगवान बुद्धाच्या काळामध्ये या महिलांना पहिलं स्वातंत्र्य भगवंताने दिलेलं आहे. म्हणजे भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये भिक्खुनी संघ जो निर्माण झाला हा महिलांना दिलेला स्वातंत्र्याचा एक खूप मोठा भाग होता. परंतु नंतर अनेक शतकं गेली, हजारो वर्ष गेली, पुन्हा त्याच्यावरती धूळ चढली आणि लारा जेटकिनसारख्या महिला पुढे आल्या आणि त्यांनी नवी चळवळ या ठिकाणी उभी केली. म्हणून आपण या दिनी सर्व महिलांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांच्याप्रती त्यांचा असलेल्या देशाच्या, कुटुंबाच्या आणि या जगाच्या निर्मितीमधलं योगदान जे महिलांचं आहे त्याप्रती आपण त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांच्याप्रती आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि म्हणून आपण आज या औचित्यावर आदरणीय धम्मलताताई तायडे आणि प्रियंकाताई आहिरे यांचा विशेष सत्कार का केला हे सुद्धा मला वाटतं आपल्याला सांगितलं पाहिजे. दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दहा दिवसाच्या कालखंडामध्ये बौद्धांचं विश्वविद्यापीठ असलेला चैत्यभूमी दादर या ठिकाणी आदरणीय ताईंनी दहा दिवस भिक्षुणींचा जीवन त्या जगल्या. दहा दिवसामध्ये चिवर त्यांनी अंगावर घेतलं. भारतीय बौद्ध महासभेने सगळ्यात मोठं महिलांचं श्रामणेरी शिबिर, या भारतातलं सगळ्यात मोठं शिबिर चैत्यभूमीला संपन्न झालं की ज्याच्यामध्ये पन्नास साठ महिला अगदी अगदी अतिशय बौद्धकालीन व्यवस्थेप्रमाणे भिक्षुणी संघ त्या ठिकाणी अस्तित्वात आला होता. आणि त्या ठिकाणी त्यांनी आपले केस अर्पण केले, दहा दिवस आपलं कुटुंब सोडलं आणि त्या ठिकाणी त्यांनी धम्म आचरण स्वतः करून धम्म ज्ञानार्जन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधल्या पहिल्या प्रथम श्रामणेरी बौद्धाचार्य होण्याचा सन्मान आदरणीय ताईंनी, प्रियंका ताईंनी, आदरणीय तायडे ताईंनी या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. आणि म्हणून त्यांचा भुसावळ तालुका शाखा असेल, जामनेर तालुका शाखा असेल आणि आज जळगाव तालुक्यातल्या शिरसोली या धम्मनगरीने आणि पर्यायाने जळगाव तालुका शाखेने त्यांचा या ठिकाणी जो सत्कार केला, खूप उचित कार्य आपण केलेलं आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात की पूजाच पूजनीयानं एतं मंगलमुत्तम.
साधू साधू साधू.
पूज्य असलेल्या लोकांची पूजा बांधणं, पूजा करणं, त्यांचा सत्कार करणं हे उत्तम मंगल आहे. आणि ते उत्तम मंगल या ठिकाणी आपण सर्वांनी केलेलं आहे, सर्व आयोजकांनी केलेलं आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. कारण जसे आम्ही बौद्धाचार्य आहोत, जसे आम्ही केंद्रीय शिक्षक आहोत, तशी व्यवस्था भारतीय बौद्ध महासभेने महिलांना सुद्धा या विषयामध्ये त्यांना सुद्धा समांतर जागा भीमराव साहेबांनी निर्माण करून दिली की महिला सुद्धा आता बौद्धाचार्य होऊ शकतात आणि त्या झालेल्या आहेत. पण या जिल्ह्यातल्या प्रथम बौद्धाचार्य या संस्थेच्या कुणी असतील तर त्या धम्मलताताई तायडे आहेत आणि प्रियंकाताई आहेर आहेत. आणि याच्यानंतर तुमच्यासारख्या प्रशिक्षित झालेल्या महिला सुद्धा येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्ही अंगावरती चिवर घेऊ शकता, तुम्ही बौद्धाचार्य होऊ शकता, तुम्ही श्रामणेरी होऊ शकता.
साधू.
या प्रक्रियेमध्ये तुम्ही आलेला आहात तर तुम्ही या ठिकाणी महिला प्रशिक्षण शिबिर पूर्ण केलेलं आहे आणि तुमचा प्रवास सुद्धा आता या रस्त्याने जाणार आहे. आणि म्हणून मी जळगाव तालुक्याचं अभिनंदन करेल की आपण तालुका शाखा जरी अस्तित्वात आलेली नसली तरी शिरसोली हे खूप चांगलं गाव आहे, सुपीकता आहे धम्माच्या बाबतीत की त्यांनी महिला शिबिरे खूप लवकर इथे लावलं आणि पहिली या जळगाव तालुक्यातली ग्रामशाखा महिलांची इथे निर्माण होते, ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे.
साधू.
म्हणून मी जिल्ह्याचा सरचिटणीस म्हणून तुमचं अभिनंदन करेल की या ठिकाणी आपल्याला महिला शाखा गठीत करायची आहे आणि महिलांना या ठिकाणी धम्मकार्य करायचं आहे. महिला जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रियंकाताई अहिरे यांच्या नेतृत्वात या जिल्ह्यामध्ये महिला शाखा खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने काम करते आणि त्याचा तुम्ही एक भाग होणार आहात. काही लोकांना तालुक्यावर सुद्धा काम करण्याची संधी मिळेल आणि आपल्याला जे लोक आजपर्यंत आपल्यापर्यंत आले नाही, आपले समाज बांधव, आपल्या भगिनी, त्यांना आपल्याला प्रवाहामध्ये आणायचं आहे. आपल्याला इथे ग्रामशाखा निर्माण झाली म्हणजे फक्त ग्रामशाखेपुरतंच काम करा एवढं करू नका, आपण बाहेरच्या गावांमध्ये सुद्धा याचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. आणि पद आलं की जबाबदारी येते आणि ती जबाबदारी स्वीकारून आपल्याला या ठिकाणी ग्रामशाखा अस्तित्वात आणायची, त्या ग्रामशाखेच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे. आपण महिला प्रशिक्षण शिबिर घेतलेलं आहे, इतरांनाही अजून आपण प्रशिक्षित होण्यासाठी कसं प्रोत्साहित करू याच्यावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. तालुका शाखेला जे ज्या वेळेला मदत लागेल त्या त्या वेळेला आपण त्यांना मदत करण्यासाठी, त्यांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी ही एक व्यवस्था आहे, ही एक यंत्रणा आहे आणि या यंत्रणेचा भाग होण्यासाठी आपण पद घेतलंच पाहिजे. नाही तर मी आहेच ना धम्माचा, धम्मासाठी आपण केव्हाही हजरच असतो, पद मला नकोय अशी पळवाट सुद्धा कोणी काढता कामा नये. पद घेतलं म्हणजे तुम्ही त्या यंत्रणेचे एक भाग होतात, त्या सिस्टममध्ये तुम्हाला प्राधान्याने तुमचा विचार केला जातो, किती जबाबदारी तुमच्यावर दिली जाते आणि म्हणून आपण प्रकर्षाने ते पद धारण केलं पाहिजे आणि त्या पदाला न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आज महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या दिवशी या ग्रामशाखेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष ठरल्या जाणार आहे. खूप मोठी चांगली जबाबदारी चांगल्या दिवशी तुमच्या हातामध्ये येणार आहे आणि याच्याही पेक्षा अधिकचे कार्यक्रम आमच्या शिरसोलीमध्ये कसे होतील याचा संकल्प आपण या दिवशी के करायचा आहे. आणि म्हणून आजची ही सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आदरणीय के वाय सुवाडे गुरुजी या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. ते नाशिक विभागाचे सचिव होते, आता ते राज्याचे संघटक झालेले आहे. त्यांचाही सत्कार या ठिकाणी जळगाव तालुका शाखेने केलेला आहे. माझी नव्याने सरचिटणीस म्हणून नियुक्ती झाली, मलाही विशेष आमंत्रित आदरणीय आमचे कोषाध्यक्ष श्री यशवंतजी जाधव असतील, तालुक्याचे अध्यक्ष राजेजी इंगळे गुरुजी यांनी विशेष या ठिकाणी मलाही आमंत्रित केलं आणि माझाही सत्कार केला. त्या सत्काराबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही आमचा सन्मान केला याबद्दल.
साधू.